हॅलो फ्रेंड्स, मी आहे ज्योत्स्ना. मस्तपैकी इथे कोल्हापूरची तर्रीदार मिसळ केलेली आहे. आज मी गेली होती बाहेर आणि मला आला आता खूपच कंटाळा, तर पोळी भाकरी काही करायचंच नव्हतं म्हणून मी येताना आणले होते पाव. त्याच्यानंतर मी घरी आल्यानंतर मटकीची उसळ केली आणि त्याची मस्तपैकी इथे तर्रीदार आणि सुंदर अशी मिसळ तयार झालेली आहे. त्याच्यावरती तर्री टाकून मस्त त्याचा आस्वाद आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे. अतिशय सुंदर आणि चवदार झाली होती. तर तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशीच मिसळ करून बघा आणि मला कमेंट करून मात्र नक्की कळवा तुमची मिसळ झाली की नाही छान. त्याच्यावरती मस्त लिंबू पिळला आहे. आहा हा, काय सुंदर, अतिशय सुंदर झालेली चवदार अशी ही मिसळ होती. सगळ्यांना घरामध्ये खूप आवडली. तर ती कशी करायची ती आपण आजच्या भागात बघणार आहोत. त्यासाठी मी इथे तरी आधी करून घेतली होती. तर त्यासाठी मी वापरले इथे अर्धी वाटी तेल. तेल आपण आपल्या आवडीनुसार वापरणार आहोत. त्यानंतर त्याच्यात आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे पाव चमचा, दोन ते तीन चमचे छान तिखट घालायचं आहे. हे काश्मीरी तिखट आहे, त्याच्याने रंगसुद्धा खूप छान येतो. त्यानंतर आपण याच्यात थोडंसं हिंग घातलेलं आहे, पाव चमचा हिंग घालायचा. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि अशी तरी करून आपण थोडीशी कोथिंबीर घालून बाजूला काढून ठेवणार आहोत. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि तुमची मिसळ कशी झाली ते मला नक्की सांगा. तर मिसळ करण्यासाठी मी इथं घेतलेली आहे मटकी. मस्त मोड आलेली मटकी घेतलेली होती. त्याच्यामध्ये पाणी टाकून थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि गॅसवरती आपण उकळी काढायला ठेवून दिलेली आहे. त्यानंतर मसाल्याची तयारी करून घेतली आहे. इथे आपल्याला कांदा आणि खोबरं छान भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे मिसळला तरी खूप सुंदर येते आणि चवदार मिसळ बनते. तर कांदा छान आधी आपण खोबरं भाजून घेतलेलं आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. त्यानंतर दोन कांदे घेतलेले आहेत, ते सुद्धा मस्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. मसाला गार होतोय तो पण इथे एका बाजूला मटकी शिजत ठेवली होती, तर ही मीठ मटकी आता शिजत आलेली आहे. तर खूपच सुंदर लागणारी मिसळ आहे. इथे आपण वाटण करून घेऊयात. आधी मी खोबरं वाटून घेतलेलं आहे, छान बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर त्यात कांदा टाकलेला आहे, त्याच्यात आलं एक इंच आलं, दहा बारा लसणाच्या पाकळ्या, दोन छोटे टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता टाकून थोडं पाणी टाकायचं आहे आणि मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. आता कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकलं आहे, थोडासा कढीपत्ता, त्यानंतर तेजपत्ता टाकायचा आहे फोडणीला आणि आपण केलेलं हे जे वाटण आहे ते तेलामध्ये टाकायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत त्याला आपण मस्त फ्राय करायचं आहे. तोपर्यंत आपण इतर मसाले टाकूयात. त्याच्यामध्ये एक चमचाभर मीठ टाकले चवीनुसार. त्यानंतर इथे टाकला आहे कोल्हापुरी मसाला, अख्खा गरम मसाला दोन चमचे, लाल तिखट आपण आवडीनुसार टाकायचं आहे. इथे मी दोन चमचे लाल तिखट टाकलेलं आहे आणि तेल सुटेपर्यंत असा बघा सुंदर मसाला झालेला आहे आपला. तर मसाला फ्राय होतोय तोपर्यंत मी एका बाजूला मटकी झाली की नाही ते बघितलं आहे. तर मटकी शिजलेली होती. त्यानंतर ती मटकी याच्यामध्ये घातली आहे आणि गॅस मोठा केलेला आहे. आता याला एक उकळ काढून घेणार आहे.
जेणेकरून हे मसाले सगळे त्याच्यामध्ये मस्तपैकी मुरतील. तर आपल्याला किती पातळ हवं आहे त्याप्रमाणे आपण याच्यात पाणी घालणार आहोत. मी याच्यामध्ये एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे, कारण आपल्याला मिसळ करायची म्हटल्यानंतर आपल्याला थोडीशी पावाबरोबर खायला रस्सा भाजीच हवी असते. तर पातळ मिसळ करायची आहे. त्यानंतर छान उकळी आलेली आहे. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर तरीदार अशी मिसळ तयार झालेली आहे. आणि आपण एक तरीसुद्धा वेगळी करून घेतलेली आहे. जर लहान मुलांना आवडत नसेल तर आपण नंतर ती सर्व करू शकतो. तर thanks for watching.